आता काय तो व्हिडिओ उघडून पा मला काय कोणाला टीका टिप्पणी करायची नाही जुना काळ झालाय तो अपमान पचवून ती क्षमता राजकारणामध्ये असली पाहिजे आणि परमेश्वरी कृपेने मला लोकसभेच्या पर्वानंतर ती जमलं मला अनेक लोकांनी व्हिडिओ दाखवले अनेक गोष्टी केल्या मी म्हटलं ठीक आहे अतिउत्साही होऊन तेव्हा मी काही बोललो नाही आणि आजही मला काही त्या विषयावर बोलायचं नाही आहे सांगायचं तात्पर्य एवढं की परिस्थिती तेव्हा वेगळी होती त्याचं चित्रीकरण वेगळं झालं बातम्या अशा आल्या की विखे पाटलांच्या विरोधात झालं असं झालं पण मला वाटतं त्या सगळ्या प्रश्नांना आज उत्तर मिळालं की हा विषय कोणाच्या व्यक्तीच्या विरोधातली निवडणूक नव्हती सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ती निवडणूक होती एका विशिष्ट सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लोकांनी कौल दिला पण सगळे लोक कधी ना कधीतरी विखे पाटील परिवाराचा भाग राहिलेले होते आणि ते आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सिद्ध होऊन गेलं तीनशे चाळीसच्या बाबतीत तुम्ही उल्लेख केला आताच फटाके फोडले काय त्यांना मी त्यांना मी मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे की सगळ्यांचे कागदपत्र तपासले जातील जे लोक गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत त्यांचं पुनर्वसन मी करणार नाही आणि गुन्हेगार म्हणजे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्या तीनशे चाळीसवर आत्तापर्यंत कधीच कारवाई आजपर्यंत झाली नव्हती पण परवा ज्या मुलीची छेड काढण्यात आली त्या दिवशी माझं त्या ठिकाणी निर्णय झाला आणि मग लगेच नोटिसा काढण्यात आल्या जे कोणी मुलीच्या सुरक्षितेत धोक्यात आणेल त्याच्यावर कारवाई करण्याचा निर्धार माननीय नामदार राधाकृष्ण विखेपाडे साहेबांनी उचलला आहे लाडकी योजना नुसतं पैसे देण्यासाठी नको आम्ही मानतो आणि म्हणून बहीण नुसती पैसे सुरक्षित होऊ शकत नाही हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी या भावाची आहे आणि तो शेवटपर्यंत लढणार जे मंदिर ती ती ते मंदिर आहे ती दर्ग नाही असं ते म्हटले आणि जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेत की येत्या आठ दिवसामध्ये पूर्ण अहवाल सादर करावा काय वाटतं अशा घटना ज्या आहेत महापुरुषांच्या विटंबनाच्या वारंवार घडतात नाही आता ती बाप दुर्दैवी आहे त्याचा निषेधही आम्ही व्यक्त केला आज कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि मला असं वाटतं की त्या ठिकाणी स्थानिक परिस्थिती काय आहे काय नाही या सगळ्या गोष्टींचं अवलोकन माननीय पालकमंत्री महोदयाने केला असेल आणि त्याच्यावर निर्णय कलेक्टर साहेब अहवाल देऊन मला वाटतं घेतील पण आता मी इथं राहून त्या घटनेवर टिप्पणी करणं मला संयुक्तिक वाटत नाही कारण की त्याची माहिती माझ्याकडे नाही हे दर्शनाचा आपण मुद्दा मांडला आहे आता चार वाजेपर्यंत दर्शन द्यावं नेमकं तुमच्या तुम्हाला म्हणायचं काय होतं कारण की दर्शन मिळणं हा अधिकार आहे झटपट मिळणं अधिकार आहे मात्र अडवणूक नाही होणार अडवणूक कोणाचीच होऊ शकत नाही सर्वसामान्य माणूस दर्शन चोवीस तास जोपर्यंत मंदिराचा कालावधी ठरलेला तोपर्यंत घेत राहील मात्र जे व्ही आय पी आहेत जे पासद्वारे पैसे देऊन दर्शन केले जातात दर तर जसं तिरुपतीमध्ये आपण कधीही व्ही आय पी पास जर काढला तर त्याला आपल्याला दर्शनाची वेळ ही निश्चित पहाटे चार ते सकाळी सहापर्यंतच केलेली आहे दिवसभरात कधीही तिरुपतीला व्ही आय पी दर्शनाचा पास मिळत नाही आम्ही संस्थांना एवच विनंती केली की आपण देखील तिरुपतीच्या धर्तीवर त्याचा अभ्यास करावा आणि अभ्यास करून ते इथं कसं अंमलात आणता येईल दर्शनाचा अधिकार कोणीही काढून घेत नाही सर्वसामान्य साई भक्त हे दर्शन कंटिन्युअस करतच राहणार आहेत त्यांच्या रांगेत पुढंच डिस्टर्बन्स नाही माझा प्रश्न व्ही आय पी दर्शनासंदर्भात आहे की व्ही आय पी आल्याने जे रांगा थांबवल्या जातात सामान्य भक्ताला वेटीस धरलं जातं हे होणार नाही त्यामुळे व्ही आय पीची वेळ वेगळी ठेवा आणि सामान्य जनतेची वेळ कंटिन्यू चालू ठेवा व्ही आय पीला निश्चित करा जेणे की सामान्य साई भक्तांना दर्शनाला अडचण होऊ नये ही माझी प्रामाणिक भावना आहे आणि ती अमल आम्ही आणू हो हंड्रेड पर्सेंट राजकीय पुनर्वसन राज्यसभा संस्थांचा मी माझ्या मनात भावना मी व्यक्त करायची का नाही राजकीय पुनर्वसन लोकांनी माझं शिफारस करावी अशी मी विनंती केली आता पुनर हो हो ते पुनर्वसन काय करावं काय नाही हे माननीय मुख्यमंत्री महोदय प्रदेश अध्यक्ष महोदय हे त्याच्यावर विचार करतील आणि ते काय फार बंधनकारक नाही ते मार्मिकतेवर आपण बोललो तुम्ही पहा की जेव्हा सत्काराचा कार्यक्रम होता सगळे गंभीर बसलेले होते आता काहीतरी आपण मार्मिक बोललं पाहिजे लोकांना आनंद मिळाला पाहिजे सत्कारचा कार्यक्रम पण वाटला पाहिजे ना शोकसभा तर नव्हती ती तर त्यामुळं आपण मार्मिकतेत बोललो त्याची झाली बातमी बातमी झाल्यानंतर जाऊ द्या काही हरकत नाही त्या मार्मिकतेमुळं का माझ्या भावना पोहोचल्या मला काही दुःख नाही याच्यातलं पण मला विश्वास आहे आपण पदासाठी काम करत नाही आज आमच्या परिवारामध्ये पक्षाने एवढं मोठं स्थान दिलं आहे एवढं मोठं मंत्रीपद आहे पाण्याची जबाबदारी आहे पालकमंत्रीपद आहे यांनी काम करण्यासाठी पदाची गरज केलं नाही हो निश्चित एखाद्या पदावर असण्याने काम जलद गतीने होतं एवढंच त्याच्यातला मला वाटतं सार असेल ते फार जास्त त्याच्यावर काही विश्लेषण करायचं कारण नाही मला फडणवीस साहेबांना पूर्ण विश्वास आहे तुम्ही आता की आमचं ठरलेलं कोणतं होणार हो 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 नाही नाही आता हे मी तुम्हाला काय म्हटलो त्याच्या अटकले लावू नका एक प्रयत्न असा आहे की जेणे की ह्या सगळ्या प्रक्रिया जलदगतीने होतील ती प्रक्रिया काय आहे ती प्रक्रिया आपल्याला कळेल त्यामध्ये असं कुठल्याही प्रकारे लगेच आता काही लोक उद्या वसून जाऊन बसतील असं असं अरे बाबा तसं त्यांना माझी सगळी विनंती कोणी जाऊ नका तुम्ही किती जरी पळाले तरी बाबा ठरवणार आहेत की त्यांची सेवा करायची संधी त्या कोणाला देणार त्यामुळं मुंबईला जाऊन शेटिंग करून हेवेदावे करून आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी काही पदं महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये जेव्हा विश्वस्त मंडळ नेमलं गेलं तेव्हा कोण विखेंना विरोध करू शकतं कोण राजकीय द्वेषाने विखेला त्रास देऊ शकता असे लोक निवडून निवडून ठेवले होते काय झालं तर जे लोक शिर्डीच्या विकासासाठी नाही आहे जे लोक साई भक्तांच्या विकासासाठी नाही आहेत ते कधीच या खुर्चीवर बसू शकत नाही मागच्या दहा वर्ष आम्ही बसून दिलं नाही आम्ही म्हणजे जे काही याचिकेकर्ते असतील आणि ते लोक आणि यापुढं देखील मला विश्वास आहे की हे जे मी काय बोललो याचा कुठलाही वेगळा अर्थ काढू नये कोणीही मुंबईला लगेच पळायला सुरुवात करू नका तशी काहीच प्रक्रिया नाही आहे आम्ही फक्त माननीय मुख्यमंत्री महोदयांकडं एक वेगळा मार्ग जो आम्हाला पटला की जेणे की हे पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचं उदाहरण आपल्यासमोर आहे की आठ आठ महिने ऑर्डर देऊन फक्त एक छोटीशी मान्यता देण्यासाठी वेळ लागत असेल तर त्याचा मार्ग काय काढला जाईल असं अभियुक्त महाराष्ट्र राज्यांचं बरोबर घेऊन विधिवनाय सचिव आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांसमोर बैठक होत त्यांचा निर्णय होईल असं वाटतं मुंबईला कोण पळणारे लिस्टच लिस्टच बरी मोठी आहे पण जाऊ द्या काही हरकत नाही बरेचसे लोक मुंबईला गेले तिथे शांतता पण राहते त्यामुळे काय नाही फिरून ना आलेलं काही वाईट नाही आता दिवसा लोकांना बॅरियर दिसत नसेल तर याच्या आता मी काय करू शकत नाही वेळ लागेल कधी कधी काय असतं जे ड्रायव्हर असतात ट्रक ड्रायव्हर ज्यांना वारंवार त्या रस्त्यावर सवय त्यांना रस्ता पाठ असतो ते डोळे बंद करूनसुद्धा रस्त्यावर स्थिर चालू शकतात अचानक एक नवीन बॅरियर आल्यामुळे त्यांना ते लक्षात येत नाही ट्रॅफिक पोलीसचा दोष आहे ट्रॅफिकशी मी विनंती केली की तुम्ही डायव्हर्जन अगोदरच पोलीस उभी करा ज्याने की घटना घडणार नाही शेवटी आपला प्रयत्न आहे तो नो व्हेकल झोनच करायचा आहे भविष्यात जाऊन जा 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 जा। पण आज लाईट व्हेकल करतो आहे लाईट व्हेकलमध्ये मग नो व्हेकल झोन कारण की तिथं साई भक्तांना त्रास होतो गाड्याचा धक्का लागू शकतो अनेक अनधिकृत गोष्टी पण चालतात तर ही एक प्रक्रिया आहे आणि ती लवकरच लवकर मला वाटतं सुरळीत होऊन जाईल Thank you. Thank you.